गुड मॉर्निंग मित्रांनो. आमच्याकडे वासुदेव आलाय. कुठं खाली आवाज येतोय त्यांचा,
हम्म.
केवढा आवाज आहे ना. आणि ही बघा ओवी, कसं वाटतंय ओवी आता?
चांगलं एकदम.
आज शाळेत जाणार ना?
हा.
Very good. चष्मा बाहेर जाईल माझी आई. गुड मॉर्निंग बोला सगळ्यांना.
Good morning everyone.
आज मी बरी आहे बोला.
आज मी बरी आहे.
<laughs> मी आता उठलो आणि सकाळी पप्पा दिसले नाही, तर पप्पा कुठे गेलेत माहितीये का? पप्पा गेले दहाव्याला. त्या दिवशी आम्ही ज्या आत्तेकडे गेलेलो वेताळ नगरला, त्यांचा घरातला त्यांचा आज कार्य आहे तिकडे गणपती मंदिरात.
We must keep our surroundings clean too.
काय बॅग करताय?
परवा माझं elocution elocution
काय आहे एलोकेशनची स्पेलिंग सांगा ना.
E L O E L O C U T I O N
हो आज बरी दिसते. मग आज घरचं जरा वातावरण पण चांगलं आहे. चला तर मयुरीने सांगितल्याप्रमाणे जिमला जाऊन येतो. चालू आहे घरी व्यायाम करून. हे बघा काय चालू आहे अभ्यास. काय चालू?
अभ्यास नाहीये तिचं, एलोक्युशन कॉम्पिटिशन आहे.
Elocution elocution competition E L O C U T I O N.
spelling बोला ना एलोक्युशनची. हा, ठीक आहे.
होती.
बघितलं किती अंडर एस्टिमेट करता मला लोक.
एक्झॅक्टली. विश्वास म्हणताय विश्वास.
ए शडाप.
हम्म. बोलू?
हा, बोला बोला.
उत्तम होती.
तर मयुरी असं असं केलं आम्ही. मयुरी मला बोलते तू जिमचं दाखवत नको जाऊ ना, तसं व्यायाम नाही करत, मग असं असं कर. मी असं असं करून आलो आता.
ते हिला thank you बोलायला लावत ह्याच्यासाठी.
मयुरी मावशीला thank you बोला.
म- मयुरी मावशी, मयुरी मावशी.
मयुरी मयुरी मावशी नाही, मयुरी मावशी.
Thank you Mayuri मावशी.
तुम्ही बोलले उलट, ती बरोबर बोल.
Thank you Mayuri मावशी.
आता मला बरं वाटतंय.
आता मला बरं वाटतंय.
तुमची बोट परत पाठवू का तुम्हाला? तुम्ही आजारी पडले वाटतं.
नको नको, असं नाही बोलायचं.
घरी आलोय आणि हा नाश्ता करतोय. आणि पप्पा पण आलेत कार्याला जाऊन, दहाव्याला, दहाव्याच्या कार्याला जाऊन आले. आणि आज ब्रेड, चक्क ब्रेड. कालचं चिकन चांगलं झालंय पण भरपूर तिखट झालंय पप्पा. बापरे, भगभगतंय नुसतं.
मला नाही तिखट लागला म्हणून मी बोललो.
तुम्ही ज्या टायमानंतर खाल्ले ना, तुम्हाला काय तिखट गोड कसलं काय फरक पडत नाही.
अरे थोडंसं एवढंसं वाटप वाटायचं, वल्या खोबरायचं भाजून आणि टाकायचं, झालं थोडं.
हम्म, गोड तुम्ही बनवलं, तुम्हीच करा.
किती टाइम लागतो त्याला? मी कशाला करू? मला चालते होती तिखट.
हा, आम्ही सांगतोय फक्त तिखट झालं आहे बस. टेस्टी पण आहे पण तिखट पण आहे. तर आता ते आज दुपारी चिकन आहे पप्पांनी बनवलेलं, भरपूर चिकन आहे. भरपूर दिवसांनी चिकन खातोय तरी पण.
You know,
गावून आणलेले तांदूळ ते यायला ते एक रशी ओढायचं
in India.
असा काय करतोय मी?
ते आले आता ती स्टाईल म्हणायला. दोन किलो भरायचे ते, ते एक ग्लास म्हणजे अडीचशे ग्राम आहे. कोण सांगितलं? ते घरचे तांदूळ चालले दळायला. आता मी चाललोय दळण द्यायला. करू करूया करूया दळण डायरेक्ट दळणाच्या दुकानात. घराजवळचं दुकान बंद आहे म्हणून इथे आलोय. अरे सर, पाऊस येईल, भरलाय पाऊस एकदम. चला घरी जाऊया लवकर. ओवीला पण शाळेत सोडायचंय.
आणि त्यांनी माझी मदत मागितली आहे.
हा, मी नाही मागितली आहे त्यांना, व्हिडिओसाठी कंटेंट कमी पडत होता. Let's be honest.
ए मग फुगली पण ना
ते अर्धी मी शेकली आहे ना.
अरे ते कुकर बंद लागला, फुगलेली दिसणार कशी? नाही, तुमच्यासाठी सेकंड राऊंड. मी पण चपात्या कशा शिकतो.
माझ्या सगळ्या फुगल्या, म्हणजे लाटल्या मी बरोबर आहे, आता बाकी तुमच्यावर आहे.
ए हो रे, नशिबाने ना सर्व गुण संपन्न नवरा मिळाला
बस स्पेलिंगच येत नाही जरा.
बरोबर काय? पाऊस पण चालू झालाय इकडे. आता बघा कशी फुगेल, कारण उसको मैं हात लगा रहे. हे बघा, वा
जिकडे फुगली तिकडे दाबायचं, म्हणजे हवा दुसरीकडे जाते. खा- खालचा कलर चेक करा, हो करू नका, ते करते.
हे बरोबर काढलं बघ.
सांगते मी.
अप्रिशिएट करा यार.
Proud of proud of.
हे नको नको, पीठ लागेल.
सगळी कुठून बोलले.
सो हे पण करता आलं पाहिजे. आपत्कालीन स्थितीत हे खूप कामात येतं. तुमची बायको रुसली, भांडली, माहेरी गेली, माझी जाणार नाही पण सांगतोय.
रुसली ना तरी एक दिवस सांगा कधी जेवण नाही दिलं तुम्हाला.
अरे मी माझं अरे लोकांना सांगतोय, तुम्ही नाही जाणार, तुम्ही तुम्ही नाही जाणार हे माहिती आहे मला.
नॉनसेन्स.
तर बायकोनी आणि आईनी मला दोघींनी असं सर्व गुण संपन्न बनवलंय. मम्मीने पण बघितली माझी फुगलेली चपाती.
बनवली.
कसं गॅस
गॅस बंद कर.
आपण तुम्ही असं फटाकन टाकायचं नाही ते.
ए ए ए शेंबड पोरग हातच ते हा?
आणि असं असं करायचं असतं. नीट केलं का? नीट केलं, नीट केलं.
अरे बघ. बघितलं, काही करा, नेव्हर सॅटिस्फाईड. जाऊ दे, पण मला बरं वाटलं. मी काय पण स्वतःच अशा आपत्कालीन स्थितीत स्वतःला दोन टाइम करून घालू शकतो. अजून हाताने जेवते ही. किती गोड गोड, किती वर्षाची गोडी झाली तुम्ही आता? किती
तुम्ही किती इयर्सच्या वयपर्यंत खाणार माझ्या हाताने? एक
काय एटीन एटीन इयर्स पर्यंत, एटीन इयर्स पर्यंत बोलतात हे आता फक्त. अजून दोन तीन वर्षां. Mummy please don't embarrass me in front of my friend.
काय embarrass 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 embarrass.
Embarrass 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 A embarrass. ती स्टाईल मध्ये बोलणार म्हणून असं बोल बोलणार ना मी.
नाही नाही, तरी पण तेवढं घाणेरडं कधीच नाही बोलणार.
काय बोलणार मग? Please don't embarrass me in my front in front of my friend.
तू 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 होतो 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 होतो.
<laughs> तेव्हा बोलेल नको मम्मी प्लीज, माझ्या मित्रांबरोबर मला जाऊ दे, मला जाऊ दे.
नाही, तरी पण जेवणार ना.
काही नाही.
या मम्मी एकदम पिक्चर स्टाईल मध्ये आली रे एकदम.
अरे पंखा चालू आहे.
पप्पा करेल काय पप्पा?
आ कभी खुशी कभी गम. हसत ए एकाग्र होऊन करा, हसून हसून करतात ते पूजा.
शी, एकाग्रतेने करूच नाही शकली पूजा. आणि ओवी आमची रेडी झाली आहे बॅग घालून शाळेत जायला.
ते इकडे इकडे काय टाकून शर्ट
बाय करा ओवी, बाय.
बाय.
<laughs> चला बाय. काय आणायचं नाही ना बाहेरून? चल.
माझी इयरिंग चढ.
ए पायथान, हिचं काय भलतंच चालू असतं.
तिथे बारीक टॉप ना तिकडे व्हॅनिटी वंदनाच्या बाहेरून
अजिबात नाही, मी नाही आणणार आहे.
अरे अलाउड आहे.
अलाउड नाही, मी नाही आणणार आहे.
अरे खरंच अलाउड आहे, सगळे खालून जा सोन्याचे.
सोन्या सोन्याचे तर विसरूनच जा तुम्ही.
हो,
अनसेफ आहे स्कूल.
सोन्याची
ऍटलीस्ट कलरफुल तरी आणा पप्पा.
सॉरी.
मी आणेन, बोलली ना मी आणेन.
हे मम्मीला सगळं सांगायचं. मेरे पास ये छोटे मोठे थातरू.
क्रेडिट कार्ड तुम्ही मला देणार आहे?
काय काय हे हे कुठले हे कुठले जे जेन अल्फा आम्हाला माहितीये का?
क्रेडिट कार्ड तुमचं
आम्हाला मोबाईल मोबाईल सोडा तिच्या आयला भरपूरच पैसे हातात कधी मिळाले माहितीये का तुम्हाला?
कधी
हा, कॉलेजला जाताना मी दहा रुपये घेऊन जायचो कॉलेजला, आणि ही आता क्रेडिट कार्ड मागते शाळेत नाही. शेंबडी पोरगी. चल ओवी, माहितीये काल मी एकटा गणपती बाप्पा मोरया बोललो माहितीये का?
का
तुम्ही नव्हते ना गाडीवर.
म्हणजे?
अरे काल मी एकटा गणपती बाप्पा मोरया बोलून गेलो गाडीवर.
अच्छा हा हा हजरी होती ना मी.
हा, आणि तुम्हाला माहितीये का मित्रांनो, ओवी जी एवढी चांगली शिवगर्जना म्हणते ना, जे तिला कंठस्थ आहे, ते आम्ही रोज गाडीवरून जाताना बोलतो शाळेपर्यंत. ए बापरे, मी हिला चढता पण येत नाही.
अरे बॅग.
हा बोला, गणपती बाप्पा मोरया मोरया जय सोय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
ते बघ काकी हसतायत त्या.
बाय.
जा, गुड डे. मुद्दाम अशी उलटी गाडी लावली, ऍटलीस्ट नाव बघून सबस्क्राईब करीत करतील चॅनल. फायनली मी आता एका काकांना बोलवलं आहे ज्यांच्याकडे ड्रिल मशीन आहे, आणि हे आता लावणार आहे आम्ही आतमध्ये बाथरूमच्या टाईल्समध्ये. हे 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 आता जे केलं ना ह्याच्यासाठीच. हे असं असणार आतमध्ये कुठेतरी पकडून उठायला आणि चढायला.
हँडल केलं
घ्या,
त्याला काय माहिती आहे.
चढायला नाही, चढायला बोललो ना मी, चढायला नाही, बसायला ऍक्च्युली. अरे माकड. आणि आज बनलंय पप्पांनी बनवलेलं चिकन, आणि एकदम झणझणीत झालंय. आणि ते तिखट नको लागा म्हणून गोडी डाळ केली. कुठे?
वरण आहे ते गोष्ट.
अच्छा वरण, लिटरली एकदम प्लेन वरण. एक दिवस एक दिवस घरी असलं की एवढी कामं लावतात नाही लोक.
एक दिवस घरी नाही मग घरी
जरा समजू दे.
काय समजू दे. अरे ही बघ, ही लई शानी कॅमेरा ऑन झाला तर लगेच घेतली बघ झाड होईना.
साफ करायला
मला माहित पण नाही कॅमेरा ऑन.
ओ हो ओ हो हो हो.
तेव्हा ते परमनंट केस पडले दिसले घेऊन आले. नाही खरंच तुमची शपथ मी कॅमेरा बघितला नाही. तुमचं की नाही ओव्हर ऍक्टिंग करायला, म्हणजे कामाच्या आधी कॅमेरा लावायला.
चपाती शेकले तर लगेच कॅमेरा लावला.
अरे संसार संसार, कॅमेरा पडत नाही, कॅमेरा पडत नाही, स्टॉप करा,
मग तुम्ही
शॉर्टकट आहे तुझा ना.
स्टॉप. एवढ्या कामानंतर खूप दमलोय मी. ज्वारी जिरला
हा तुम्हाला कारण नको असं दुपारी झोपायला, फालतू रिझन देऊ नका.
ए इकडे
ते नंतर पप्पा आता झोप येते मला, झोप येते मला आता, मी नाही.
तू इकडे नका तुमचा नंतर तर नंतर.
Good night, good night, good night.
किचनचा fan बंद करा. अरे चावडे
<laughs> आयरनी बघितलं का? जाड्या. हॅलो
हा, आयरनी बोलायला शिका पहिले.
जाड्या जाड्या.
आयरनी बोलायला शिका.
Good evening. आम्ही आता चाललोय ओवीला शाळेत. तिला आता कराटे क्लासला सोडणार आहे. आले आले आले, जा कराटेला. मी आलोय डोंबिवली स्टेशनला. प्रणिताला खायचंय आर के फास्ट फूड मधून इडली आणि उत्तप्पा. ओवी आली आहे कराटे युनिफॉर्म घालून. काय खाते?
पोळीचा लाडू.
हा हम्म काय?
डोळा साफ झाला सांगते.
अरे वा, डोळा पण बरा झाला. जव जमलं नाही तर सरांना सांगा मला रेस्ट आहे. ओके. प्रणिताचा खुराक घेतलाय. आम्ही आता निघतोय घरी. माझी मीटिंग आहे. हे घ्या खुराक तुमचा. तर आम्ही फायनली घरी आलोय. मी आता लॉग इन करतोय आणि मॅडम खातायत. मी नाही खात आहे.
It's ma'am, it's ma'am not madam. तुम्ही आठवडाभर खाता, मला तर बोलूच नका तुम्ही.
मस्त ब्लॅक कॉफी. बाई कितवा दिवस आहे माझा आज विदाउट शुगर?
जेवढं माझं आहे तेवढंच.
ए तुमचा काय नाही प्रणिता,
मी नाही खात, मी फ्रूट पण नाही खात, नाही काय अजिबात काय नाही. ओट्स पण असेच खाते मी.
मला माहित नाही. यांनी कधीतरी मध्ये एकदा खाल्लेलं मला माहिती आहे.
नाही नाही अजिबात नाही.
पातोळ्या खाल्ल्या ना?
नाही नाही, ते ते जसं टेस्ट केलं होतं बरोबर झालंय का नाही.
पातोळ्या खा, मी पातोळ्या पण नाही खाल्ल्या.
हा, तुम्ही बाहेर जेवढं चरता ना त्यामध्ये काहीच नाही.
स्वीटचा बोलतोय मी.
ते
तर आज माझा ऑलमोस्ट आता हा सातवा आठवा दहावा दिवस तर आहे.
नाही नाही, एवढं लाडा देऊ नका, चार पाच दिवसच आहे.
ए चार पाच दिवस नाही झाले. तुम्ही सांगा, माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना माहित असेल. माझ्या व्हॉट्सअप चॅनलला पण ऍक्च्युली मी पोस्ट करत नव्हतो लिंक्स. घाई गडबड घाई गडबडीत राहून गेलं.
Lazy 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 lazy.
So आता तिकडे पण टाकतो मी. माझ्या एका सबस्क्रायबरनी सांगितलं, माझ्या एका चूप ना माझ्या एका सबस्क्रायबरनी सांगितलं मला, ए प्लीज खाल्लं ना आता खावलं आणून दिले ना तोपर्यंत काम बरोबर होत नव्हतं.
माया नाही माझ्या. फीडबॅक घ्यायला शिका.
खायला आणून दिलं कशी बोलते लगेच काम झालं असं.
मी नाही बोलणार तर कोण बोलणार?
तुम्ही माझं व्हॉट्सअप चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, नक्की जाऊन क्लिक करा आणि व्हॉट्सअप चॅनलला पण जॉईन व्हा. आपण आले बाजारातून आणि केळी घेऊन आले. मी आता केळी खातो. मी बघितलं मी हेल्दी खातोय.
एवढं अनहेल्दी खाल्लं ना ते भाग पडतो तुम्हाला हेल्दी खायला.
<laughs>
How is a journey from Mysore masala dosa, batata vada, vada pav, samose to bananas?
ते पण खातो मी, पण
From गुलाबजामचा पाक टू बनाना.
माणूस करतो ना त्याला सपोर्ट नाही करत.
लाज वाटते.
<laughs> ते आई आली.
Shameless shameless.
पण तुम्हाला माहितीये का, मी आधी बिलकुल कुठलेच फ्रूट खायचो नाही. आता आता कुठे कुठे चालू केलं मी फ्रूट खायला. आता बॅक टू बॅक मीटिंग्स मधून वेळ मिळाला, आता जरा बसलोय. ओवी अजून आमची आली नाही. ओवी आल्यावर तिच्याशी जरा गप्पा गोष्टी करेन आणि मग ब्लॉग एंड करेन. चष्मा तुटला माझा, कसा राहील?
ते पहिलेचे चष्मे होते ना, फक्त असे नाकावर कसे राहायचे ते? हा का नाही राहते मग? हा बरं, उद्या काम आहे म्हणजे चष्मा रिपेअर करून आणायचं. आली आली ओवी आली आली ओवी मॅडम आली.
सायन्सचे मार्क कळलेले सायन्सचे मार्क कळलेले आहे.
काय आलं? काय झालंय मग? या इकडे.
अरे बाबा
काय झालं सायन्स मध्ये?
Thirty two and half out of forty.
बस, अरे भरपूर आहे, भरपूर आहे, मस्त. चला घरात आहे, घरात.
At least थर्टीच्या वर तरी आले.
हा मग ऍटलीस्ट थर्टीच्या वर तरी आहे, तेच ना. एवढं काय टेन्शन घेते?
Thirty three
Thirty three, very good,
मग काय भरपूर आहे.
round off केलं.
Thank you, congratulation.
भरपूर आहे. हा thirty three,
Thirty thirty two and half out of forty.
अरे बाप रे, एवढे मला पण नाही मिळाले, बाबाला पण नाही मिळाले.
बापरे मग भरपूर आहे. जा, मला तर कधीच नाही, मी काटावर पास झालोय सगळ्यात. घामाचा वास बघ कसा येतोय.
मग कशाला अंगात घेतलं मला? जावं ते आता.
नाही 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 नाही, मेहनत का पसीना आहे.
सर बोलले आजारपणातून उठली आहे, डबल कराटे केला आता, मस्त कराटे केला सर बोलतात. वाटतच नाही झाली आजारी होती.
हो ना, very good. Strong mini karate kid आहे ती माझी. चला बोला,
मारलं त्यांनी मला दोन.
दोन फटके दिले बोचन काठीने.
फटके दिले.
हो, ते पण काठीने.
असं मस्ती वगैरे ते जोरात नाही मारलं, असं एक टच करतात.
मस्त. चला चला ठीक आहे. तर फायनली आजचा दिवस पण संपलेला आहे. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदम एलोक्युशन सारखं बोलले रे. एलोक्युशन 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 मध्ये कसं?
एलोक्युशन एलोक्युशन.
Bye bye.